1 2 3. सगळ्यांचा आवाज बंद. या ठिकाणी इकडे जेवढे बॉयज आहेत त्यांचा आवाज बंद. शाबाश. इकडे बॉयज आहेत त्यांचा, गर्ल्स तुमचा आवाज बंद. आता टीम बनवली बॉयज अँड गर्ल्सची. ज्या टीमचा आवाज बंद असेल त्यांना गिफ्ट मिळेल. गर्ल्स कमी आहेत तरी आवाज बंद आहे त्यांचा. गर्ल्स कमी आहेत तरी आवाज बंद आहे. या ठिकाणी आपण काही शब्द लिहायला आपण शिकलेलो आहोत आणि त्याचं वाचन करून मग आपल्याला ते लिहायचं आहे. सगळ्यात आधी शब्द आपल्याला बनवायचे आहेत. शब्द बनवणे एक खेळासारखे शब्द बनवणे, ज्या प्रकारे आपण खेळतो, भेंड्यांचा खेळ खेळतो, गाण्यांचा खेळ खेळतो, अंताक्षरी खेळतो, तसे शब्द खेळता खेळता बनवता येतात. खेळातून शिक्षण, खेळता खेळता शिक्षण. तर या ठिकाणी आपण एक चॅलेंज दिलेलं आहे मुलांना, एक आव्हान दिलेलं आहे. शेवटी टे येणारे शब्द, टला एक मात्रा टे येणारे शब्द. पहिला शब्द या ठिकाणी त्यांना लिहून आपण दिला आणि पुढचे त्यांना लिहायला सांगितले. योग्य चांगले शब्द जे आपण घरामध्ये बोलू शकतो, सगळ्यांसमोर बोलू शकतो असे शब्द. ठीक आहे ना? मग आपण पहिला शब्द या ठिकाणी लिहिला का टे. कला काना का, टला एक मात्रा टे, काटे. शेवटी उच्चाराला टे. आता सगळ्या शब्दांमध्ये सेम उच्चार येणार आहे. असं आपण पहिले आपण फक्त एक शब्द लिहिला आणि बाकीचे त्याला लिहायला सांगितले. मग काही मुलांनी सांगितलं सर ला टे, मग सांगितलं ता टे, पा टे. पुढचा उच्चार मुलांना करायला सांगायचा आहे, विद्यार्थ्यांना करायला सांगायचा आहे टेचा उच्चार. मग मी सुरुवातीचा करतो का, पुढचा तुम्ही करा का ला ता. पण शब्द काय होतो तो पण वाचा ना तुम्ही. का काय शब्द झाला? ला. शब्द काय झाला? ता. शब्द काय झाला? पा. शब्द काय झाला? फा. शब्द काय झाला? शाबाश, व्हेरी गुड. चा शब्द काय झाला? वा. शब्द काय झाला? घा.
शब्द काय झाला? दा. शब्द काय झाला? मा. शब्द काय झाला? एवढे तरी शब्द तयार झाले पाहिजे. आता पुढचं एक त्याला जोडलं. आता आधीचं अक्षर काही येऊ शकतं, शेवटी त्याला फक्त टे द्यायचं आहे. आता इथं आपण उकार घेतला, रस्व उकार, कला रस्व उकार कू. शब्द काय झाला? छान. जू. शब्द काय झाला? तू. शब्द काय झाला? फू. शब्द काय झाला? बू. शब्द काय झाला? लू. शब्द काय झाला? सू. शब्द काय झाला? आमची शाळा सुटे. आमची पट्टी तुटे. आमची बॉटल फुटे. ठीक आहे. या प्रकारे शब्द त्यांना द्यायचे आहेत आणि आव्हान द्यायचं आहे टे. आता तुम्हाला एक आव्हान देतो, शेवटी टे येणारे आणखी खूप सारे शब्द आहेत, जसं बटा टे, धपा टे, आणखी
टमाटे.
टमा टे. खूप सारे शब्द आहेत, तुम्ही लिहा आणि तुम्ही पण लिहा. बघूया कोण जास्त शब्द लिहिते त्याला आपण देऊया पेन्सिल. आणि त्याच्यापेक्षा थोडे कमी लिहिले त्याला आपण काय करूया, काय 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 खोड रबर. आणि सगळ्यात कमी शब्द ज्यांनी लिहिले त्याला देऊया शार्पनर. चला तर मग सुरू करूया. लिहा तुम्ही शब्द आणि मला दाखवा. धन्यवाद.